सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे अठ्ठावीस मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जरी कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे चाळीसगाव नागद रोड. चाळीसगाव नागद रोड या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दोन हजार शंभर क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे वीस रुपये. यानंतर देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार आठशे नव्याण्णव क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार पाच क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार दहा क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पेण या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तीनशे नव्याण्णव क्विंटल. पेण या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दोन हजार सातशे नऊ क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार सहाशे क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे सिन्नर नायगाव. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चारशे पासष्ट क्विंटल. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे नऊ हजार एक हजार नऊशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार पाचशे क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या आधी शेवटची बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पंचवीस हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे एक्कावन्न रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल.